कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी. संपर्क 9922164212.
कर्जत येथील समाज प्रबोधन संस्थेचे भारतीय पब्लिक स्कूल या शाळेने मंथन परीक्षा, जनरल नॉलेज परीक्षा, ऑलिम्पियाड परीक्षा, गणित इंग्रजी टॅलेंट परीक्षा यासह डॉक्टर CV Raman बालवैज्ञानिक परीक्षा, राज्य सरकारची शिष्यवृत्ती परीक्षा, नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा यासह विविध परीक्षांमध्ये यश मिळवले आहे. या विद्यालयाचे अनेक विद्यार्थी राज्य पातळीवर चमकले आहेत. या विद्यालयातील तब्बल 134 विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवले आहे. याबद्दल या यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, कर्जत नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत व संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश शेठ खंदारे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विद्यार्थी, पालक यांची संयुक्त बैठक देखील यावेळी घेण्यात आली. या कार्यक्रमासाठी महिला पालकांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी प्राचार्य भानुविलास घालमे व प्राचार्य स्मिता वाघुले यांनी विद्यार्थ्यांना व पालकांना भारतीय पब्लिक स्कूल या शाळेची शैक्षणिक वाटचाल व शाळा करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नामदेव राऊत यांनी पालकांना काही क्षण मुलांसाठी ही संकल्पना सांगितली. दैनंदिन जीवनामध्ये आपण अतिशय बिझी आहात, परंतु मुलांचे भवितव्य घडवण्यासाठी त्यांच्यासाठी वेळ द्या, असे यावेळी बोलताना नामदेव राऊत म्हणाले.
कारण त्यांनी आता एवढं केलंय ना, तुम्ही जर त्याच्यासाठी एवढं करणार नसाल, या दुर्बिणीची किंमत तसं बघायला गेलं तर 7-7 हजार रुपये आज तुम्ही ह्याच्यावर टाकून बघा. आज पोरांनी फक्त अभ्यास करून ती मिळवली. त्या प्रत्येक विज्ञान पेटीची किंमत आहे 1,500 रुपये, 1,600 रुपये, 1,800 रुपये. आज आमच्या लेकरांनी फक्त अभ्यास करून हे मिळवलेले, पण ह्याच्या पाठीमागं गुंतवणूक झालेली आहे फक्त 250 रुपये. 250 रुपये त्या परीक्षेची फी आहे. 250 रुपये पोरांनी वसूलही केले, त्याच्यापेक्षा जास्त अनुभवही घेतला. त्या सर्व गोष्टींची या ठिकाणी मांडणी करण्याच्या पाठीमागचा हेतूच तो आहे. आणि याही वर्षी आपण ह्या सगळा भरगच्च कार्यक्रम आपण विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून घेत आहोत. थोडक्यात मी आढावा मागच्या वर्षीचाच देतो. आपल्या मागच्या वर्षी पहिलीपासून आठवीपर्यंतचे विद्यार्थी 257 विद्यार्थी शिक्षण घेत होते आणि ह्या वेगवेगळ्या मी 11 परीक्षेला पोरं बसवलेली. तिथं मी चार्टही पुढे जाऊन मी नोटीस बोर्डमध्ये सुद्धा लावतो.
कोणत्या परीक्षेला किती विद्यार्थी एका वर्गातून बसले, तुम्हालाही आनंद वाटेल. मी एकत्र आकडेवारी केलेली आहे. 257 विद्यार्थी एकूण आहेत पहिली ते आठवीला आणि सर्व परीक्षांचे इव्हेंट जे झालेले आहेत ते 669 झालेले आहेत. किती? म्हणजे प्रत्येक विद्यार्थी 3 परीक्षेला बसलेला आहे. याच्यातला सगळ्यात मोठा आदर्श पाचवीच्या वर्गाचा आहे. मागच्या वर्षी पाचवीला 26 विद्यार्थी होते आणि 134 परीक्षेला पाचवीचे विद्यार्थी बसले होते. तुम्ही जर मागाशी बक्षीस घ्यायला आलेले पोरं जर पाहिले असते ना, तर सगळ्यात जास्त पाचवीचे पोरं त्या परीक्षेमध्ये सहभागी झालेले तुम्हाला दिसतील आणि वेगवेगळ्या परीक्षेमध्ये चमकलेले दिसतील. पालकांनो, एका गोष्टीची मी तुम्हाला ग्वाही देतो. मी जास्त तुम्हाला अतिशयोक्ती सांगणार नाही. माझी काम करण्याची पद्धत जरा थोडीशी वेगळी आहे. ताकाला जाऊन मी भांडं कधी लपवत नाही. एखाद्या गोष्टीचं टार्गेट मी ठेवलेलं असतं तर ते जवळचं कधीच ठेवलेलं नसतं. मी आज तुम्हाला सांगतो की मी पहिलीचं पोरगं आहे ना, पाचवीच्या आणि आठवीच्या दृष्टिकोनातून तयार करायला सुरुवात करतो. माझ्या बापाच्यानी सुद्धा पाचवीचं पोरगं पाचवीला गेल्यावरती स्कॉलरशिपमध्ये येणार नाही, ते मला माहिती आहे. 25 वर्षाच्या अनुभवाने मी ते शिकलोय. पहिलीला गेल्यानंतर जर मी पोरगं टार्गेट केलं तर ती 100% पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये चमकल्याशिवाय राहणार नाही. मी जसा इथं आलोय तसा एकही वर्ष असं गेलेलं नाही की माझ्या शाळेचं पोरगं पाचवीला आणि आठवीला शासनाच्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जिल्ह्याच्या मेरिटमध्ये आलं नाही. दरवर्षी माझे किमान दोन पोरं जिल्ह्याच्या मेरिटमध्ये आलेले आहेत. आठवीला NMMS म्हणून शासनाची अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. तुमच्यासारख्या गोरगरीब सामान्य कुटुंबियांच्या मुलांना शिक्षणासाठी हातभार लागावा हा शासनाचा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला शासनाला काहीतरी द्यायचंय, पण देण्याच्या पाठीमागे फुकट द्यायचं नाही, त्याच्याकडून काहीतरी करून घ्यायचंय, हा हेतू शासनाचा आहे. म्हणून ती परीक्षा ठेवली. ज्या पालकांचं 1.5 लाख रुपये उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा आत त्या विद्यार्थ्याला त्या परीक्षेला बसता येतं आणि वर्षाला त्या विद्यार्थ्याला शासन 12,000 रुपये स्कॉलरशिप परीक्षा देतं, स्कॉलरशिप देतं. मी जर पहिलीला पोरगा ती स्कॉलरशिप मिळवून देईल, म्हणजे आठवीला स्कॉलरशिप मंजूर झाली की 12वीपर्यंत पोराच्या खात्यामध्ये तुम्हाला 12-12 हजार रुपये महिन्याला येऊन वर्षाला येऊन पडणार आहे. 5 वर्ष ही स्कॉलरशिप तुम्हाला, म्हणजे 12वीपर्यंत ही स्कॉलरशिप तुम्हाला दिली जाते. 12 पंचे 60,000 रुपये हे तुम्हाला काहीही न करता तुमच्या विद्यार्थ्याच्या पुढील भविष्याच्या शिक्षणासाठी तुम्हाला त्या ठिकाणी देता येतील.
त्यांनी जे यश मिळवले प्रत्येक परीक्षेमध्ये त्याचा खरंच अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर जे शिक्षकांचे परिश्रम, त्यामागचे कष्ट हे खरंच त्याच्यातून आपलं दिसून येत आहे. मी सर्व शिक्षकांचे पुन्हा एकदा म्हणजे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच यश आपल्या शाळेला मिळत जावं हीच अपेक्षा करतो. आणि त्याबद्दल जे काही लागणार, समजा जे काही माझ्याकडनं सहकार्य लागेल किंवा पालकांकडनं जे काही सहकार्य लागेल, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमची तुम्हाला नेहमीच साथ राहील. फक्त तुम्ही आम्हाला योग्य मार्गदर्शन दिलं आणि आम्हाला ती गोष्ट जर म्हणजे प्रॉपर कळली तर आम्ही आमचा सहभाग कायम तुमच्याबरोबर राहणार आहे. आणि
हा इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे आणि सर्व पालकांच्या वतीने मला सर्व सर आणि मॅडम यांना असं म्हणावंसं वाटतं की तुमचं मार्गदर्शन आणि तुमच्या योग्य मुलांना वाटचाल दाखवण्यामुळे त्यांचं भावी आयुष्य हे एक उज्ज्वल दिशेकडे वाटचाल करेल आणि एक चांगला नागरिक म्हणून माझा मुलगा किंवा आपल्या प्रत्येक बसलेल्या प्रत्येक पालकांचा पाल्य हा उज्ज्वल नावलौकिक नक्की कमवेल.
खूप चांगलं आहे आणि पालक, विद्यार्थी आणि शिक्षक एक आपली टीम आहे आणि त्यांच्या मदतीनं आपल्याला विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढं न्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे की मोबाईलमुळं मुलांचं इतकं नुकसान झालं आहे की ते मोबाईल ज्याने तयार केलं आहे ते म्हणतात की मी मोबाईल तयार केला आहे, त्याचा मला पश्चाताप होतो. म्हणजे मोबाईलचे ॲडिक्ट विद्यार्थी इतके.
तुम्ही म्हणता कानाला कसं काय दम लागलाय? ती बक्षिसाची एवढी संख्या होती की ती ऐकून ऐकून दम लागलाय. आणि बक्षिसाची संख्या ज्या शिक्षकांमुळे मिळाली, ज्या शिक्षकांमुळं, ज्या प्राचार्यांमुळे या विद्यार्थ्यांना राज्य पातळीपर्यंत यश मिळवलं, त्या विद्यार्थ्यांचा, त्या शिक्षकांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानू, कौतुक करू. आपण पाहतो की अनेक शाळा, अनेक मोठमोठाली युनिट या कर्जत शहरामध्ये आहेत. प्रत्येक जण आपापली शिक्षणाच्या पद्धतीने गुणवत्ता देण्याचे काम करत असतो. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो की माझ्या भारती पब्लिक स्कूलमध्ये जो सर्व शिक्षक स्टाफ आहे तो इतर शाळेपेक्षा कष्ट करतो, नक्कीच ज्यादा कुटुंबातला विद्यार्थी आहे आणि भारती पब्लिक स्कूल ही माझं कुटुंब आहे हे समजून काम करणारा माझा हा शिक्षक आहे आणि त्याच्यामुळेच हे राज्य पातळीवर पर्यंत यश आतापर्यंत या ठिकाणी मिळत आहे.
विशेष करून पब्लिक स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात, दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्या पाठीमागचा उद्देशच हा असतो की त्या विद्यार्थ्याला एक निर्भीडपणे बनवणं, त्या विद्यार्थ्याला त्याच्या जीवनामधली कला, त्याच्या मध्ये आतमध्ये असणारी कला ती कुठंतरी आपल्या पालकांना, कुठंतरी समाजातल्या माणसाला दाखवण्याची क्षमता निर्माण व्हावी यासाठी या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा वेगवेगळे या ठिकाणी निर्माण केले जातात. परंतु या ठिकाणी सर्व पालकांना आणि या ठिकाणच्या उपस्थितांना मला एक थोडंसं विचारावं वाटेल की आपण काय करतो की कोणत्या शाळेची फी जास्त आहे त्या शाळेमध्ये गुणवत्ता जास्त आहे असं आपण मनामध्ये ठरवतो आणि एखाद्या शाळेची 25,000 फी असली की आपण म्हणतो ती शाळा लई चांगली, आणि एखाद्या शाळेची 10,000 फी असली की तुम्ही जे मनामध्ये या ठिकाणी निर्माण करता की त्याची गुणवत्ता थोडीशी कमी. परंतु जरी फी जरी जास्त असली तरी त्या ठिकाणची गुणवत्ता त्या दर्जाची आहे का हे प्रत्येक पालकांनी त्या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. आणि आम्ही या ठिकाणी काही वेळेस बऱ्याच वेळा आमची आणि प्राचार्यांची मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये प्राचार्य आणि सर्व शिक्षक स्टाफ म्हणतो की बापू फी वाढवणं गरजेचं आहे, बाकीच्या शाळेची फी एवढी मोठी आहे आणि आपल्या शाळेची फी खूप कमी आहे, आमचा पगार सुद्धा तुमच्याकडून 2-2 महिने होत नाही. त्यावेळेस त्यांना एकच मी विनंती करतो की या ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षण घेता आलं पाहिजे, याच्यासाठी आपण सुविधा निर्माण करून द्यावी, यासाठी आम्ही फी कमी घेतो, परंतु गुणवत्ता मात्र ज्यादा फी घेणाऱ्या शाळेपेक्षा चांगली गुणवत्ता देतो. ही छाती ठोकपणे या शिक्षकांच्या मदतीने या ठिकाणी मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आतापर्यंत या ठिकाणी तुमच्यातल्या किती प्रतिनिधींना तरी आम्ही या ठिकाणी मान सन्मान दिलाय. कोणचा मान सन्मान दिलाय गणेशजी, की अनेक शाळेमध्ये शाळेचं 15 ऑगस्टचं 26 जानेवारीचं ध्वजारोहण त्या शाळेचा अध्यक्षच करतो, बरोबर आहे की नाही? ते म्हणतात शाळा मी काढला म्हणल्यावर झेंडा कशाला दुसऱ्याला फडकून द्यायचा आहे तेव्हा. परंतु भारती पब्लिक स्कूल काढल्यापासून नामदेव राऊतने त्या दोरीच्या झेंड्याच्या दोरीला सुद्धा हात लावला नाही. प्रत्येक वेळेस एका विद्यार्थ्याच्या पालकाला ध्वजारोहण करण्याचा आम्ही मान देतो, कारण का तर त्यांनी आमच्या शाळेवरती विश्वास टाकलाय, त्याचा सुद्धा मान सन्मान झाला पाहिजे. हे कर्तव्य समजून आम्ही दरवेळेस 15 ऑगस्ट 26 जानेवारी 1 मेला एका पालकाच्या हाताने या ठिकाणी आम्ही ध्वजारोहण करत असतो. याच्यापेक्षा शिक्षकांचा कधी येतो का नाही येत? ग्रुपवर मेसेज असतो का नसतो?
ग्रुपला तुम्ही त्या ठिकाणी रिप्लाय बरेच जण देत नाहीत, पण रिप्लाय जसं तुम्ही व्हॉट्सअपला देता ना, व्हॉट्सअपला 100 रिप्लाय दिल्या, ह्याला 10 रिप्लाय तरी देत चला. का 10 रिप्लाय द्या माहिती का? जिथं तुम्ही 100 रिप्लाय देणार आहेत ना व्हॉट्सअपला, तिथं तुम्हाला काहीच मिळणार नाही. परंतु जिथं 10 तुम्ही रिप्लाय देणार आहेत ना, तिथं तुमच्या मुलाचं भवितव्य घडणार आहे, तुमच्या या पाल्याचं भवितव्य घडणार आहे. आणि त्याच्यासाठी ते 10 रिप्लाय द्या, त्याच्यासाठी त्या ग्रुपवरती तुम्ही लक्ष ठेवा. तुमच्या मोबाईलला जर दिवसातून 10 ग्रुप असतील, 20 ग्रुप असतील ना, तर तुम्ही पहिला ग्रुप कोणता पाहिला पाहिजे? सकाळी उठल्या उठल्या किंवा संध्याकाळी मुलगा शाळेतून आल्या आल्या पहिला ग्रुप कोणता पाहिला पाहिजे माहिती का? की पहिला ग्रुप भारती पब्लिक स्कूल हा पाहिला पाहिजे. का भारती पब्लिक स्कूल पाहिला पाहिजे माहिती का? ज्या वेळेस आपली जी अपेक्षा असती की माझ्या मुलांनी कुणीतरी झालं पाहिजे, माझा मुलगा शास्त्रज्ञ झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा एखाद्या चांगल्या BSc nursing मुलगी झाली पाहिजे, माझा मुलगा एखादा प्रगत शेतकरी झाला पाहिजे, माझा मुलगा एखादा चांगला प्रगत व्यापारी झाला पाहिजे, माझा मुलगा या देशाचा चांगला भवितव्य हातामध्ये देणारा एखादा राजकीय व्यक्ती झाला पाहिजे. हे जर तुमच्या मनामध्ये ठेवायचं असेल तर रोज तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी थोडा का होईना वेळ देणं गरजेचं आहे. शांततेत ती फक्त बुद्धीमध्ये घे. आणि आता जग किती पुढे गेलंय, तुम्ही नुसतं ह्याच्यामध्ये गेला युट्यूब मध्ये तुम्ही इंग्रजी विषयाचं टाकलं की इंग्रजी विषयाचं येतं इयत्ता 5वीचं, इयत्ता 7वीचं, आणि शाळेतून पण टाकतो आपण. आणि माझं तर म्हणणं आहे की तुम्ही मोबाईल मुलांच्या हातामध्ये दिवसतो ना, की ज्यांनी त्यांनी जो मोबाईलवर अभ्यास करून टाकलाय ना, तो टीव्हीला कनेक्ट करून दे.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.